सुखी वैवाहिक जीवनासाठी चाणक्य सांगतात हा मूलमंत्र. पती पत्नीचं नातं होईल घट्ट. सुखी वैवाहिक जीवनासाठी आचार्य चाणक्यांनी सांगितला हा मूलमंत्र. आचार्य चाणक्य यांनी वैवाहिक नातेसंबंधावर देखील भाष्य केले आहे. ते असं म्हणतात की नवरा बायकोंचं नातं हे फक्त एका जन्मासाठीच नाही तर पुढच्या सातही जन्मांसाठी बांधलं गेलं आहे. चाणक्य नीतीचा वापर आजही प्रत्येक ठिकाणी केला जातो. याचं कारण म्हणजे चाणक्य नीतीत सांगितलेले विचार हे माणसाच्या सुखी जीवनासाठी आणि भविष्यासाठी फार महत्त्वाचे असतात. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर चाणक्य नीतीचा वापर केला जाऊ शकतो. एक प्रकारे चाणक्य नीती आपल्याला समाजाचा आरसाच दाखवते. यासाठीच म्हणतात की ज्यांनी चाणक्यांच्या विचारांचं आचरण केलं त्यांच्या आयुष्याचं सार्थक झालं. आचार्य चाणक्य यांनी वैवाहिक नातेसंबंधावर देखील भाष्य केलं आहे. ते असं म्हणतात की नवरा बायकोंचं नातं हे फक्त एका जन्मासाठीच नाही तर पुढच्या सातही जन्मासाठी बांधलं गेलं आहे. पती पत्नी म्हणजे एका रथाची दोन चाकं. आचार्य चाणक्य म्हणतात पती पत्नी दोघेही एकमेकांना पूरक असले पाहिजे, कारण पती पत्नीचं नातं म्हणजे एका रथाची दोन चाकं. यामध्ये एक चाक जरी डगमगलं तरी दुसरं चाक किंवा रथ पुढे जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जर नवरा बायकोचं वैवाहिक संबंध नीट सांभाळले नाहीत त्याचप्रमाणे जर नवरा बायकोने वैवाहिक संबंध नीट सांभाळले नाही तर संपूर्ण कुटुंब विस्कळीत होऊ शकतं. चाणक्य पुढे म्हणतात की कुटुंबातील सुख शांती ही केवळ नवरा बायकोंमधील सामंजस्यपणावर, समजूतदारपणावर यावर अवलंबून असते. तसेच ज्या घरात पती पत्नीचे नाते सौहार्दाचे असते, एकमेकांमध्ये संवाद नसतो किंवा समन्वय नसतो त्या घरात लक्ष्मीचाही वास राहत नाही. त्यामुळे सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रत्येक पती पत्नीने चाणक्याच्या या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सुखी वैवाहिक जीवनासाठी या गोष्टी लक्षात ठेवाव्यात.
एकमेकांचा आदर करा. हे नियम सांगताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पती पत्नीच्या नात्यात कोणीही लहान किंवा मोठा नसतो. चाणक्य म्हणतात, पती पत्नी दोघांनीही एकमेकांचा आदर आणि सन्मान केला पाहिजे. कारण ज्या नात्यात आदर असतो ते नातं सर्वात सुंदर असतं. असं केल्याने तुमचे नातेही घट्ट होते. संयमाची गरज. चाणक्य यांच्या मते वैवाहिक जीवनात पती पत्नी दोघांनीही संयम राखणं खूप गरजेचे आहे. जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी दोघांनी धीर धरून वाईट प्रसंगाला तोंड देत पुढे जायला हवे. ज्या नात्यात संयम नसतो ते नाते कधीच टिकत नाही असं चाणक्य सांगतात. अहंकार बाजूला ठेवा. पती पत्नीने नेहमी प्रत्येक काम एकमेकांच्या साथीने मनात अहंकार न ठेवता केले पाहिजे. कारण अहंकारामुळे तू तू मैं मैं अशी परिस्थिती निर्माण होते आणि नात्यात अंतर वाढत जाते. वैवाहिक गोष्टी शेअर करू नका. पती पत्नीमध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी घडतात, पण तरीही अशा काही गोष्टी आहेत ज्या एकमेकांपुरत्याच मर्यादित असणे गरजेचे आहे. वैवाहिक बाबी कोणत्याही तिसऱ्या व्यक्तीशी किंवा इतर व्यक्तींशी शेअर करू नये हे सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि पती पत्नी दोघांनीही लक्षात ठेवले पाहिजे. अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.